शेतकरी एकजुटीचा, शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची. शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
आज आपण
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
हॅलो.
हक्काची नाही कुणाच्या बापाची, अरे जमीन आमच्या हक्काची. एकच जिद्द,
शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची.
मारुती ज्ञानबा डांगे, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला मी रहिवासी. माझी जमीन तिथं 3.5 एकर जमीन आहे. राहतं घर आहे शेतामध्ये, सगळं घर बी चाललं, शेत बी चाललं. आता तिथं जर गेलं तर आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली, कशी केली, कारखाने केले, उली तिली इकलं नाही, रोगाला बळी पडली, पण मरण पत्करलं, पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही. आमच्यासाठी त्यांनी राखून ठेवली जमीन. आज ती जमीन ही सरकार म्हणतंय की सगळीकडले कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला तर बाकीकडले सगळे करायला मंजुरी आहे त्यांची, असं मुख्यमंत्री साहेब म्हणतात. आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले, ही केले, पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले. आणि गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका, हे चांगलं नाही, आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव. आज इथं मी आलोय म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय. आज दूध काढू दिलं नाही, मारके जनावर घरी लेकर वाळ, आमचे आई वडील वारलेले, एकटाच आहे मी, कुणी नाही घरी. आज सगळे बांधून मला न न इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं. आज जर ही जमीन गेली तर आम्हाला भीक मागितल्याशिवाय पर्याय नाही दुसरा. हे असं चांगलं नाही. सरकार म्हणले नाही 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 करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी, ह्यांनी इलेक्शन झाले बरोबर पहिली स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले करू म्हणले शक्तीपीठ, फक्त इकडले कोल्हापूरवाल्याच ही आहे म्हणले, बाकीचे सगळे तयार आहेत म्हणले. आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार, ते त्यांनी समजा थोडासा मोबदला दिला की ते खुश आहेत. पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या, त्याला मोबदला बी नाही, काहीच नाही, हाकालूनच आम्हाला काढायचे. आज प्लॉटाची किंमत काय आहे आणि आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुकट? हे बरोबर नाही असं वागणं सरकारचं.
तुमची
आम्ही करायचं तरी काय? हे चुकीचं वागणं आहे सरकारचं. आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं.
हट्टाच केलं
आजपर्यंत 10 वर्ष मी कारखाना केला, माझे पायाचे हाडं ही झाले, कमरेचे मणक्याचा आजार झाला. आता मी कारखाना सध्या करू शकतो.
सरकारनं जर हट्टास केल्यानंतर मग शेतकरी म्हणून तुमची पुढली भूमिका काय?
शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच आहे की शेतकऱ्याच्या सगळ्याच आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भूमिका आहे की बाबा ही शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, नको ही मार्ग आम्हाला. दुसरं त्याच्या शेजारीच आम्हाला परळी अंबाजोगाई ही नांदेडकडे गेलेला मार्ग जवळच आहे, त्याच्यात एक 10 मीटर अंतरानंच दुसरा मार्ग चालू केलाय. म्हणजे मधल्या जमिनी सध्या वाहता येत नाहीत आणि त्याच्यातून एक टावर लाईन गेली आणखी आमच्या शेतामधून. त्या टायमिंगला आमच्या आवळीचे झाडं, आंब्याचे झाडं तोडून काढले, त्याचा फक्त 25,000 रुपये मोबदला दिला आम्हाला. कापसामध्ये आमचं मटेरियल सगळं ते टावरचं टाकून दिलं, त्याचा मोबदला दिला नाही. आम्हाला कळत नव्हतं, आम्ही कारखान्याला होतो, इकडं कारखान्याला आहे तर तिकडे टावर उभं केले. मग आता बी तीच होणार आहे. आम्ही कुठंतरी कमवायला जाताना पोट भरायला हे करतील. अन्याय करू नये गोरगरीबावर, ही चांगलं नाही असं वाग हे.
मी नांदेड जिल्ह्यातील एक शेतकरी आहे आणि मी अल्पभूधारक शेतकरी आहे. माझी 1 एकर जमीन आहे, ती संपूर्ण या शक्तिपीठ महामार्गात जात आहे. मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला, माझ्या आईवडिलाला, सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही. एक जिद्द, एक जिद्द,
मी शिरोळ कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात दानोळी गाव माझा आहे. आम्ही 3 भाऊ आहे आणि एकूण 3 एकर शेती आहे. तिघांना 1-1 एकर येते. बागायत सुपीक जमीन आहे आमची. जवळजवळ 2 लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे ती. आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तिपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे. याला पॅरलल रत्नागिरी गोवा, रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तिपीठात काही गरज नसताना आमच्या बोलकांडीवर हा लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या गोळ्या झेलायला लागल्या तरीसुद्धा आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही. ही एकच आमची जिद्द आहे.
एक जिद्द, एक जिद्द.
तिथलं माझी 1.5 एकर जमीन आहे, त्याच्यातली 30 गुंठे चालली माझी, 30 गुंठेच उरायली. आणि पहिलेच आमच्या तिथं एक हायवे गेलेला आहे, त्याच्यात आमची पूर्ण जमीन गेलेली आहे. आता उरली सुरली ती बी गव्हर्नमेंट घ्यायली. आता कसं करावं? फाशी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. उरायली फक्त 30 गुंठे जमीन. आता मला 3 लेकरं आहेत आणि पूर्ण हायवे पहिले अगोदर एक हायवे गेलेला आहे तिथं आमच्या वावरात, त्या हायवेमध्ये 5-6 एकर जमीन गेलेली आहे आमची.
तसंच आमच्या वसमत विभागामध्ये जर पाहिलं तर तुम्ही तर टोटली बागायती इरिगेशनचा एरिया आहे आणि माझ्या गावाला विशेष म्हणजे 2 कॅनॉलचं पाणी येते, इसापूर आणि येलदरीचं पाणी येते. त्यामुळे 3 कारखाने आणि ऊसाचं खूप मोठ्या प्रमाणात हब आहे, केळीचा हब आहे. एक्सपोर्ट दर्जाच्या केळी इराणला आमच्या इथून प्रत्येक वेळेस जातात, दरवर्षी जातात. त्यामुळे आमचं एक सुसज्जन गाव आहे. जसं की पश्चिम महाराष्ट्र जळगावचं जसं केळीचा हब आहे, तसंच आमच्या गिरगावचं एक केळीमध्ये खूप मोठं नाव आहे. त्याच जमिनीमधून आज मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे शक्तिपीठ हा जात आहे. त्यासाठी ते आमच्या जमिनी अधिग्रहण करण्याचा प्रयत्न करतील आणि करण्याचा प्रयत्न चालू पण आहे. जसं जर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या जमिनीलाच रणभूमी बनवण्याचा पण प्रयत्न करू.
याच्यापुढं जर आमच्या जमिनीवर कुठल्याही शासनाचा अधिकारी आला तर त्यांनी स्वतःची जीवित्वाची जबाबदारी स्वतः घेऊनच आमच्या जमिनीवर पाऊल ठेवावे, एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आम्हाला 1,500 रुपये लाडकी बहीण म्हणून नको आहे, फक्त आमच्या शेती वाचवा, त्याच्यावरच आमचं सगळं उदरनिर्वाह आहे. आमची मुलं बाळं त्याच्यावरच जगतात, ते केलं आम्ही करायचं काय? त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, 1,500 आमचे बंद करा, पण आमची शेती वाचवा.
आता हे तुमचं सांगा, मग सांगितलं हां, नाव सांगा.
नाव जयश्री रवींद्र साठे, निमशिरगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथून आम्ही आले.
त्यांना राहू दे.
आणि आमचं असणारं घर दार रानात वाटत येणार हे असं आम्ही राहिलेलं हे सर्व आमचं जाणार आहे शक्तीपीठ रस्त्याकडं. ते आम्हाला शक्तीपीठ रस्ता नको आहे. आमच्या मुलाबाळासनी नोकऱ्या नाहीत. आमच्या आईवडिलांनी आम्हाला देताना एक एकर रान असलं तर आम्हाला दिलंय का, तर त्या रानातली भाजी खुडून जर आणली ती माझी लेक जगल ह्या आशानं दिलेलं आहे. ती जर आता ही काढून घेऊन रस्ता जर काढत असेल तर आम्ही जगायचं कशावर?
रस्त्याची गरज नाही
आम्हाला रस्त्याची कुणालाही गरज नाही.
आणि 1500 रुपयाची सुद्धा गरज नाही.
लाडक्या भावाला जी बहीण दिल्या आणि त्या बहिणीला रान बघून दिल्या, ती रान काढून घेऊन रस्ता जर भाव काढत असेल तर त्या भावानं बहिणीचं सरळ तर करायला एक वाट तर लावायची.
रस्त्याची गरज नाही.
शेतकरी या महामार्ग शक्तीपीठ रद्द होण्यासाठी आम्ही इथं आले, आज मुंबईत आलेलो आहे. सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी बाधित शेतकऱ्यांची सगळीजण आम्ही त्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही कोल्हापूर जिल्हा आमच्या आम्ही त्यात माघारी पडणार नाही. त्यासाठी माझं मी 50 जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे. कडबा कुठे लागते, किती किलो लागते ते पण मला माहिती आहे. जनावरं आमची सुज्ञ आहेत आणि जनावरं माणसावर प्रेम करतात, मालकाला धनी मनशाला सोडत नाहीत. त्यामुळे ती जनावरं घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल होतात हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल, राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होते. आणि यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे, निश्चित आहे.
तुमची जमीन किती जाते? जमीन किती जाते जमीन?
माझी 0.75 एकर जाते आणि विहीर आहे माझी 42 फूट, 2200 फूट लाईन आहे माझी.
आणि ते विहिरी जाते?
विहिरीसह जाते. 7 विहिरी आमच्या लाईन जातात.
7 विहिरी?
7 विहिरी 7 जणांचे आमच्या.
होय का?
होय.
तुम्ही बाबा सगळे का भावकीत लोक?
भावकीतले शेजारी आमचे, शेजारी आहेत ते सगळे 7 विहिरी आहेत लाईन.
होय का?
माझी 2 एकर जमीन आहे आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कंप्लीट करण्याकरता, आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा, सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहे. ह्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे.
की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं? हा सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत. हा सगळा त्यांचा षडयंत्र आहे. इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलथापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला, हा प्रोजेक्ट रद्द झाला. हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितला आणि सर्वांनी सांगितलं. आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला? तुमचे स्वप्न साकार करण्याकरता, तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता? आमचे स्वप्न नाहीत का? आम्ही शेतकरी म्हणून जगावं नाही का? आम्ही काय करावं याच्यात? तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही सगळे तुमचे लेकरं बाळं फॉरेनला शिकतील. अरे आमच्या लेकरं बाळं साधं जिल्हा परिषद तरी शिकू द्या. ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्ही काय करावं? कसं जगणार आम्ही? हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय? अरे मनातून आम्ही बोलतो, आमचा तडजोड तुम्हाला लागल. हा तुम्ही आमचा घात करू नका, ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. आणि शेवटची वेळा तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही, शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका, हे लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो. शेतकऱ्याचा तडजोड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही, हे तुम्ही खणकावून तुम्हाला सांगणार तुम्ही. धन्यवाद.
गिरगाव येथून तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आलेला आहोत आणि आमची शेती गट क्रमांक 604 आहे. या शेतातून हा रस्ता जात आहे, म्हणून हा विरोध करण्यासाठी व आम्हाला ती जमीन इंचभर सुद्धा या शासनाला देण्याची आमची इच्छा नाही करिता आम्ही आज आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं उपस्थित झालेलो आहोत.